नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत 38 साईज विदाऊट क्रॉस पट्टीवाला फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग बघणार आहोत. तर हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. तर एका ताईंची अशी कमेंट आली होती की विदाऊट क्रॉस पट्टीवाला फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवा म्हणून. तर त्या ताईंनी त्यांचे पूर्ण मापही टाकलेले आहे. तर त्यांची कमेंट मी स्क्रीनवर दाखवणार आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर त्यांची मापं असे आहेत की ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, अपर चेस्ट आहे 38 इंच, फुल चेस्ट आहे 40 इंच, कमर आहे 34 इंच आणि मागचा गळा आहे 11 इंच. तर अशा पद्धतीचे त्यांचेही मापं आहेत. तर चला तर मग पेपर कटिंगला सुरुवात करूया. उंची आहे 14 इंच, त्यात 1 इंच मिळून आपल्याला 15 इंच घ्यायचं आहे, 15 इंच. तर छाती आहे 38 साईजचा ब्लाऊज आहे, 38चा चौथा भाग हा 9.5 येईल, त्या 1.5 इंच मिळून आपल्याला बघा त्या 1.5 इंच मिळवले तर पूर्णच किती येणार आहे, 11 इंच येणार आहे. पूर्ण छातीचा माप हा 11 इंच येणार आहे. तर अगोदर तुम्हाला शोल्डर दाखवते. गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच आणि शोल्डर टाकायचा आहे 3 इंच. तर पूर्ण शोल्डर आहे 5.5 इंच. अशा पद्धतीने बघायचं आहे आपल्याला. समोरचा गळा आहे 6 इंच. तर खालच्या साईडने बघायचं आहे 2.5 इंच आहे की नाही. 2.5 इंचावर एक खूण करून घ्यायची आहे अशी आणि बरोबर असे रेषा मारून घ्यायच्या आहेत गळ्याला, उभी रेष वळून घ्यायची आहे. तर आता आपल्याला घ्यायचं आहे इथं 5.5 इंच आले तर आपल्याला इथंही बघायचं आहे 5.5 इंच आहे की नाही, बरोबर हे अंतर काढायचं आहे इथलं. आता इथं काय करायचं आहे, टाकायचं आहे म्हणजे आर्मोलचा माप टाकायचा आहे. इथं आर्मोल किती घ्यायचा आहे आपल्याला, आर्मोल घ्यायचा आहे 5.75 इंच. मुंडा आर्महोल दोन्हीही म्हणतात याला. 5.75 इंचावर घेतलेला आहे मी, तर 5.75 इंच घ्यायचं आहे तुम्हाला पण. आता इथं काय करायचं आहे, छातीचं माप टाकायचं आहे. छातीचं माप टाकायचं आहे 9.5 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे 1.5 इंच. तर पूर्णच आपल्या छातीची घडी येणार आहे 11 इंच. बघा हा जो माप टाकलेला आहे मी हा आहे अपर चेस्टचा. तर त्या ताईंची अशी कमेंट होती की अपर चेस्ट आहे 38 इंच आणि फुल चेस्ट आहे 40 इंच. आता अपर चेस्ट म्हणल्यानंतर आपल्याला इथून बघायचं आहे, हा कटोरी ब्लाऊज आहे, तुम्हाला मी फक्त दाखवत आहे. मी त्या ताईंच्या मापावरूनच मी पेपर कटिंग करून दाखवणार आहे. अप्पर चेस्ट म्हणल्यानंतर जिथं आपल्या ही फिटिंगचा भाग आहे तिथून ह्या हुकापर्यंत येणार आहे, इथं अप्पर चेस्ट येणार आहे. आणि फुल चेस्ट जे आहे ती बघा, आता इथलं अंतर आणि इथलं अंतर याच्यामध्ये किती फरक आहे बघा, असं जास्त अंतर येणार आहे. तर त्यांचं तसंच झालेलं आहे. अपर चेस्ट आहे 38 आणि फुल चेस्ट आहे 40. तर फुल चेस्ट आहे 40 इंच, तर 40चा चौथा भाग हा 10 येईल. तर वरून आपल्याला इथं काय करायचं आहे, 10 इंच, 10 इंच. तर ह्याच्या वरच्या बाजूनेच आपल्याला फुल चेस्टचा इथं मार्क करून घ्यायचा आहे फुल चेस्टचं. तर इथं 10 इंचावर मी एक टीक केलेली आहे आणि त्यापुढं 1.5 इंच ही शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर याची फिटिंग ही कशी येणार आहे तुम्हाला दाखवते ते तिरप्यामध्येच. तर इथं ही अशी रेषा ओढून दाखवते तुम्हाला म्हणजे समजेल. तर ही फिटिंग येणार आहे बघा, तिरप्यामध्येच येणार आहे. आता खाली काय बघायचं आहे आपल्याला इथं कमर. तर कमर आहे 34 साईजची. तर आपल्याला इथं किती घ्यायचं आहे, 34चा चौथा भाग हा 8.5 इंच, 8.5 इंच कमर घ्यायचा आहे. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, टक्ससाठी अंतरही घ्यायचं आहे. टक्स मारण्यासाठी किती घ्यायचं आहे बघा. तर इथं 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतली, 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतली. तर आपलं फुल चेस्ट किती आलेले आहे, 11.5 इंच. तर आपलं हे अंतर किती आले इथं 10 इंच आले. 8.5 इंच कमर आहे, 8.5 इंच कमरेचा भाग येणार आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता इथं उरलं की ते 1.5 इंच उरलेलं आहे. इथं समोर 1.5 इंच घ्यायचं आहे, 1.5 इंच. तर ही 1.5 इंचाचं अंतर, 1.5 इंचाचं अंतर कुठे येणार आहे, इथं आपल्या टक्सला येणार आहे. 1.5 इंचाचं अंतर हे टक्सला येणार आहे. तर आपल्याला टक्स कुठे टाकायचं आहे, घ्यायचं आहे आपल्याला 4.5 इंच घेतलेला आहे इथं. आणि उभा टक्स टाकायचा आहे 5 इंचाचा, उभा टक्स टाकायचा आहे 5 इंचाचा. बघा उभा टक्स टाकायचा आहे 5 इंचाचा. तर इथलं आणि इथलं अंतर हे आपल्याला कसं ॲडजस्ट करायचं आहे. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, आपण कमरेचा हा चौथा भाग घेतलेला आहे 8.5 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर आता ही पुढे उरलेलं अंतर हे आपल्याला इथं ॲडजस्ट करायचं आहे. तर इथं किती अंतर आहे, हे 1.5 इंच आहे. तर 1.5 इंचाला आपल्याला ह्याचा सेंटर काढायचा आहे. तर किती येणार आहे बघा, अर्धा इंच म्हणजे 1 पाऊण इंच येणार आहे. तर टक्सला ह्या साईडने 1 पाऊण इंचावर आणि ह्या साईडने 1 पाऊण इंचावर असा टक्स मारून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथून खालून काय करायचं आहे, 1 इंच वरती घ्यायचं आहे, 1 इंच वरी, आणि ह्या साईडने पण खालच्या साईडने 1 इंच वरी घ्यायचं आहे. आता दोन्हीही साईडने हा टक्स असा करून घ्यायचा आहे अशा रेषा ओढून, म्हणजे व्यवस्थित असा आपला टक्स दिसेल. तर अशा पद्धतीने आपला हा टक्स येणार आहे. असं तिरप्यात न घेता आपण इथून थोडं वरी 1 इंच सरळ घ्यायचं आहे, नंतर तिरप्यामध्ये आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे याचा अशा पद्धती. तर ही आपलं अंतर इथं असं ॲडजस्ट होणार आहे, इथं टक्समध्ये जाणार आहे एवढं ही 1.5 इंच इथं जी जास्त आहे ती इथं जाणार आहे. तर आपली फिटिंग ही पुन्हा सरळमध्येच येणार आहे. आता आपलं हे अंतर जे आहे ते मी दाखवते तुम्हाला. असं जर इथं फिटिंग हे आता टक्समध्ये जर गेलं तर आपली ही फिटिंग तर सरळमध्येच येणार आहे, तिरप्यामध्ये येणार नाही. तर अशा पद्धतीने ही मापं टाकून घ्यायची आहेत. 11.5 इंच ही खाली आलेला आहे आणि इथंही 11.5 इंचच आहे. तर हे अंतर इथं जाणार आहे. तर आपल्याला इथं आणि टक्स मारायचे आहेत. तर इकडचा टक्स हा, तर हे झालं इथलं अंतर कसं कमी होते ते दाखवलेलं आहे. तर आता इथं आपल्याला मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मुंड्याला आकार हा 1 इंचावर द्यायचा आहे. मुंड्याला आकार हा 1 इंचावर द्यायचा आहे आणि त्याला असा गोल गोल आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. अशा पद्धतीने गळ्याला हे आकार देऊन झालेला आहे. हा गळ्याला आकार दिलेला आहे. इथं मुंड्याला 1 इंचावर आकार दिलेला आहे. इथं ही टक्सेचं अंतर 0.75 इंच 0.75 इंच घेतलेला आहे दोन्ही साईडने आणि उभा टक्स घेतलेला आहे. तर आता इथले टक्स तुम्हाला कसे टाकायचे ते दाखवणार आहे. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला 1.5-1.5 इंच अंतरावर का अंतर घ्यायचं आहे टक्सचं, 1.5-1.5 इंचावर आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने हे 1.5-1.5 इंच टक्सचं अंतर आलं पाहिजे. तर अशा हे टक्स ओढून घ्यायचे आहे ती साईडने असे टक्स ओढायचे आहे. आता हा इथून घ्यायचा आहे.
तर बघा, खूप सोपी पद्धत आहे. तर इथे किती किती अंतर आलेलं आहे, 1.5-1.5 इंच अंतर आलेलं आहे. तुम्ही हे अशा पद्धतीने माप टाका आणि पेपर कट करा. इथलं थोडं अंतर कमी जास्त होतच असतं. ह्या साईडने 1.5, ह्या साईडने 1.5 आलेलं आहे, पण इकडं कमी जास्त होत असतं. बघा, बरोबर असा पॉईंट आलेला आहे. तुमची उंची जर कमी असेल तर तुम्ही हा टक्स कमी घ्यायचा आहे. अशा पद्धतीने माप टाकून झालेले आहे. तर मी पेपर कट करून दाखवणार आहे. व्यवस्थित असं पेपर कट करून घ्यायचं आहे. तर हा आहे समोरचा गळा. तुम्हाला जशास तसं ब्लाऊज पीसवर हा ठेवायचा आहे पॅटर्न आणि कट करून घ्यायचा आहे. आणि हे जे टक्स आहे तुम्हाला ह्या साईडने इथं बघायचं आहे किती इंचावर आहे. 4.5 इंचावर हा टक्सचा सेंटर आहे आणि साईडने 0.75 इंच 0.75 इंच अंतर घेऊन उभा टक्स मारून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला ही टक्स मारून घ्यायची आहेत. तर हा झाला समोरचा पार्ट. तर पाठीमागचा पार्ट कसा काढायचा तो दाखवणार आहे. तर उंची आहे सेम त्याच पद्धतीने घ्यायची आहे. तयार उंची 14 आहे तर आपल्याला 15 घ्यायचं आहे. इथं काय करायचं आहे आपल्याला, छातीचा चौथा भाग हा 38चा चौथा भाग 9.5 इंच येईल, त्या 1.5 इंच ही शिलाई मार्जिन घ्यायची आहे. 11 इंच शोल्डर आहे, गळा रुंदी 2.5 इंच आणि शोल्डर आहे 3 इंच. तर पूर्णच इथं 5.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला, 5.5 इंच घ्यायचं आहे. आणि मागचा गळा आहे 11 इंच, मागच्या गळ्याची उंची आहे 11 इंच, 11 इंच आहे बघा. मागचा गळा हा 11 इंचाचा आहे. काहीही अवघड नाही, खूप सोपी पद्धत आहे पेपर कट करण्याचीही. अशा पद्धतीने तुम्ही ही पेपर कट करा आणि ब्लाऊज शिवून बघा, खूप छान बसेल. इथं टाकायचं आहे आपल्याला शोल्डरचं माप, सॉरी मुंड्याचं माप टाकून घ्यायचं आहे. मुंड्याचं माप इथं टाकायचं आहे, मुंड्याचं माप 5.75 इंच असं बघायचं आहे. 5.5 इंच बरोबर आलेलं आहे. तर इथं आता छातीचे माप टाकून घ्यायचे आहे. तर 9.5 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर आपल्याला इथं मागच्या बाजूला 38चाच माप टाकायचा आहे.
38चा माप टाकलेला आहे. 9.5 इंच ही 38चा चौथा भाग येईल. 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. खालच्या साईडला हे आपल्याला सरळमध्येच कट करून घ्यायचं आहे 11 इंच. तर 11 इंच इथं आपल्याला पाठी टक्ससाठी लागणार आहे अंतर. दोन्ही टक्सा गेल्यानंतर 8.5 इंच ही कमर येईल. 8.5 इंच 1.5 इंच शिलाई मार्जिन राहील आणि पाऊण पाऊण इंचावर ही दोन्ही टक्स जातील. तर खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मुंड्याला आकार द्यायचा आहे 1.5 इंचावर. समोरचा दिलेला आहे आपण 1 इंचावर आणि मागचा द्यायचा आहे 1.5 इंचावर. 1.5 इंचावर द्यायचा आहे मागचा. तर अशा पद्धतीने ही. तर आता इथं आपल्याला पाठीतला टक्स कुठे टाकायचा आहे तर ह्या शोल्डरचा सेंटर पकडायचा आहे आणि इथं खाली टक्स टाकायचा आहे. तर टक्स हा 3.5 इंचाचा घ्यायचा आहे. 3.5 इंचाचा पाठीतला टक्स घ्यायचा आहे आणि असंही दोन्ही साईड लावून टक्स मारून घ्यायचा आहे पूर्णपणे. अशा पद्धतीने ही मापं टाकून झालेली आहे. तर तुम्हाला पेपर कट करून दाखवते म्हणजे लवकर समजेल. मैत्रिणींनो, 38 साईज विदाऊट क्रॉस पट्टीवाला फोर टक्स ब्लाऊज आहे हा. तर याची पेपर कटिंग करण्याची खूप सोपी पद्धत आहे आणि अपर चेस्ट आणि फुल चेस्ट यामधला फरक कळालाच असेल. तुम्ही हे अशा पद्धतीने मापं टाका, प्रयत्न करत राहा. पेपर कटिंग जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला ब्लाऊज शिवताही येत नाही. मैत्रिणींनो, जोपर्यंत तुम्हाला ब्लाऊज शिवता येत नाही, तुमचा ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत तुम्हाला हार मानायची नाही. तुम्हाला प्रयत्न करत राहायचा आहे. तर शेवटी कष्टाचं फळ हे आपल्याला मिळतंच, कष्ट केलेलं वाया जात नाही. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा.